मित्रांनो, आज आपण या ठिकाणी अशा ठिकाणी आलोय जंगलामध्ये व्यायाम करत असताना, तर आपल्याला या ठिकाणी एक जंग जंगली झाड पाहायला मिळालं, बरोबर? तर ह्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात रे? काय म्हणतात? आणि मराठीमध्ये काय म्हणतात याला? निवडुंग. काय म्हणतात? हा, बरोबर आहे. ही काय आहे? पान. आणि ह्याला दुसरंच नाव काय आहे? पान आणि खोड. याचा यासाठी याचा अं, आपल्याला उपयोग म्हणून सांगता येईल. बर, ह्याचे जे फायदे आहेत, हे फायदे काय काय फायदे आहेत या निवडुंगाचे? बरोबर आहे. डोके दुखलं, दात दुखलं, अंग दुखलं, हात दुखलं तर हे निवडुंग खातात. आता आपल्याला सांगा, या निवडुंगासारखा दुसरा अं, दुसरं जे फळ आहे बाजारात, ते बाजारात कोणतं फळ आहे? ह्याला काय म्हणतात? ड्रॅगन. वा वा, छान. काय म्हणतात? ड्रॅगन फ्रूट सारखंच आहे. परंतु हे बघा, आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस जंग जंगलामध्ये असं गेल्यानंतर आम्हाला हे अं, पाहायला मिळायचं. त्यावेळेस ड्रॅगन फ्रूट नव्हतं, म्हणून आम्ही काय करायचो, हे असं फळ जे आहे हे निवडुंगाचं असं फोडायचो आणि असे इतके छान पैकी बघा ड्रॅगन फ्रूट सारखे वाटतंय का नाही? आणि ह्याचा मी काय करतो, आज अशी चव घेतो. खूप दिवसातून मला खायला मिळालंय मित्रांनो. वा, कसं आहे? तुम्ही सुद्धा चव घ्या थोडी थोडी. कशी आहे?
तशी काय हे
छान. जरा तुम्हाला हा तुझ्या हातात दुसऱ्याला दे जरा.
दिसते काय? नाही दिसत. हा, दिसलं.
तुम्हाला मुलींनो थोडी थोडी नुसती अशी चव घ्या बिबेनी थोडी. हा, अशा प्रकारे आपण या झाडाची आज माहिती घेणार.
जरा सर, अजून एक.
आज या झाडाची आपण माहिती घेतली, बरोबर?
हं.
ठीक आहे.
.